Pune महानगरपालिकेच्या निवडणुकांचं रणशिंग फुंकलं गेल्यापासून पुण्यातली राजकीय समीकरणं प्रचंड बदलताना पाहायला मिळत आहेत. जशा पद्धतीचा विचार पुणेकरांनी सुद्धा केला नसेल तशा पद्धतीच्या अनेक उलथापालथ सध्या या ठिकाणी होत असलेल्या पाहायला मिळतात. या सगळ्यातच काल राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष असलेल्या प्रशांत जगतापांनी राजीनामा दिला. राजीनामा देण्याचं मुख्य कारण होतं ते म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या सुरू असलेल्या चर्चा आणि त्या संदर्भातल्या बैठका. अर्थात हे सगळं झाल्याच्या नंतर आज मुंबईमध्ये काँग्रेसची एक मोठी बैठक पार पडली. सगळेच वरिष्ठ नेते या बैठकीला उपस्थित होते आणि याच बैठकीमधून एक मोठा निर्णय झाल्याची बातमी जी आहे ती समोर येते. अर्थात सूत्रांच्या हवाल्यानुसार हे सगळं सांगितलं जात आहे, अधिकृतपणे घोषणा करण्यात आली नाहीये. आणि ही बातमी आहे ती म्हणजे NCPला म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस जर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येत असतील तर पुणे शहरामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला महाविकास आघाडी बरोबर घ्यायचं नाही, काँग्रेस केवळ ठाकरे गटाबरोबर जाईल आणि कदाचित मनसेला सोबत घेतलं जाईल, अशा पद्धतीची एक बातमी समोर येते. खरं तर या सगळ्यामध्ये जर आपण बघितलं, राष्ट्रवादी एकत्र येण्यावरून अनेक लोक नाराज असलेले पाहायला मिळतात. दोन्ही पक्षातले लोक सुद्धा नाराज आहेत आणि त्यानंतर काँग्रेस सुद्धा कुठेतरी नाराज असलेलं पाहायला मिळते आणि त्यामुळेच राष्ट्रवादीला सोबत न घेण्याचा निर्णय कदाचित आजच्या या बैठकीमध्ये झालेला आहे. अधिकृत घोषणा जरी झालेली नसली तरी तशा पद्धतीची माहिती जी आहे ती तिथल्याच काही पदाधिकाऱ्यांकडून, स्थानिकांकडून वगैरे सांगितली जाते. अर्थात या सगळ्यामध्ये आता नेमकं काय घडतंय आणि पुण्याच्या राजकारणात कशा पद्धतीने या सगळ्याचे पडसाद उमटतील या सगळ्यावरती आज आपण आजच्या या लाईव्ह मध्ये बोलणार आहोत. माझ्याबरोबर माझा सहकारी संकेत देशपांडे आहे. संकेत, काय सांगशील एकंदरीत आत्ताच जर हे आपण बघितलं, हे स्टेटमेंट जर पाहिले, मुळात काही वेळापूर्वी हर्षवर्धन सपकाळांची प्रेस कॉन्फरन्स झाली आहे, विजय वडेट्टीवारांची झाली आहे, मात्र या सगळ्यावर अधिकृतरित्या कुणी काही बोललेलं नाहीये, तरी सुद्धा राष्ट्रवादीला सोबत घ्यायचं नाही अशा पद्धतीची चर्चा खरंच झाली असेल असं वाटतं?
समृद्धी, आज जर बघितलं तर राज्य निवड मंडळ जे आहे काँग्रेसचं, त्या राज्य निवड मंडळाची बैठक दादरला जे टिळक भवनला काँग्रेस पक्षाचं मुख्यालय आहे त्या ठिकाणी सुरू झाल्याचं पाहायला मिळालं होतं. सकाळी 10:30 वाजता सुरू झालेली बैठक 6:30 वाजेपर्यंत चालल्याचं जे आहे ते पाहायला मिळालं होतं. प्रत्येक जिल्हानिहाय आढावा या बैठकीमध्ये घेण्यात आला. त्या त्या ठिकाणची स्थानिक गणितं काय आहेत, आपल्याला आपण जर युतीमध्ये लढलो तर काय फायदा होऊ शकतो आणि स्वतंत्र लढलो तर काय होऊ शकतं, अशा साधारणतः या सगळ्या मुद्द्यांवर काँग्रेसच्या राज्य निवड मंडळाच्या बैठकीमध्ये चर्चा झाल्याचं पाहायला मिळालं. प्रामुख्यानं जी चर्चा झालेली होती, अर्थात जी माहिती सूत्रांच्या हवाल्याने मिळाली की दोन राष्ट्रवादी जर एकत्र आल्या का, सकाळी विजय वडेट्टीवारांनी प्रेसमध्ये ती घोषणा देखील केली होती, केवळ ती पुण्यासाठीची होती की पुण्यामध्ये जर दोन राष्ट्रवादी एकत्र लढल्या तर काँग्रेस म्हणून आम्ही स्वबळावर लढू. कारण प्रशांत जगतापांचा जसा दोन राष्ट्रवादी एकत्र येण्याला विरोध होता, तसा पुणे शहर काँग्रेसमधला सुद्धा काही पदाधिकाऱ्यांचा दोन राष्ट्रवादी एकत्र येण्यासाठी विरोध आहे.
आणि तो जो काही अहवाल आहे तो शहर पातळीवरच्या नेत्यांनी प्रदेशाकडे या राज्य निवड मंडळाच्या बैठकीमध्ये सोपवला अशी देखील एक माहिती आहे. आणि त्यातून ही घोषणा जी आहे की दोन राष्ट्रवादी जर एकत्र आल्या तर काँग्रेस स्वबळावर या ठिकाणी लढेल. मात्र पुणे शहराचा जर आपण विचार केला, मुंबईमध्ये तर काँग्रेस स्वबळावर लढणार आहे तशी घोषणा काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्निथला यांनी स्वतः केलेली आहे. मात्र पुण्यासाठीचा जर आपण विचार केला तर पुण्यामध्ये काँग्रेस पक्षाची स्थिती काहीशी तितकीही चांगली नाहीये की काँग्रेस पक्ष हे स्वबळावर निवडणूक लढेल. कारण 2017ला जी निवडणूक झाली होती त्या 2017च्या निवडणुकांमध्ये अवघे 9 नगरसेवक जे आहेत ते काँग्रेस पक्षाचे निवडून आल्याचं पाहायला मिळालेलं होतं. आणि या 9 जणांपैकी सुद्धा अनेक जण हे आता काही नेते जे आहेत, बडे चेहरे जे आहेत ते काही दुसऱ्या पक्षांमध्ये जाऊन आपल्याला काही वेगळा निर्णय घेता येईल का या सगळ्याची चाचपणी करतायत अशी सुद्धा माहिती आहे. त्यामुळे काँग्रेस पक्षाने पुण्यामध्ये जरी विजय वडेट्टीवार म्हटले की आम्ही स्वबळावर निवडणूक लढू, तरी या ठिकाणी उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि गरज पडल्यास MAHARASHTRA नवनिर्माण सेना यांना सोबत घेऊन निवडणूक लढता येईल का या पर्यायाची सुद्धा चाचपणी जी आहे ती सुरू केल्याचं पाहायला मिळतंय. आणि त्या अनुषंगाने सुद्धा ही जी राज्य निवड मंडळाची बैठक झाली या बैठकीमध्ये चर्चा झाली आहे अशी माहिती आहे.
संकेत, आपण जर बघितलं तर जेव्हापासून दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चा सुरू झाल्या, सुरुवातीला कुणालाच ही गोष्ट खरी वाटत नव्हती. मात्र कालांतराने दोन्ही पक्षांचे नेते जे आहेत त्यांच्या गुप्त बैठका वगैरे सुरू झाल्या. त्यानंतर एक समन्वय समिती गठीत करण्यात आली. त्या समितीच्या माध्यमातून दोन्ही पक्षांची एकमेकांशी चर्चा सुरू होती. असं सगळं घडत असताना मुळातच महाविकास आघाडी म्हणून इतक्या दिवसांपासून राज्यात काम चालू असताना पुणे शहरात सुद्धा अगदी सुरुवातीला तशाच पद्धतीने निवडणुका लढवल्या जातील असं वाटत होतं. मात्र तरीही राष्ट्रवादीच्या एकत्र येण्यामुळे महाविकास आघाडीमध्ये पुणे शहरासाठी का होईना पण फूट पडलेली पाहायला मिळते. या सगळ्याचा फायदा होईल का फटका बसेल आणि कुणाला बसेल असं वाटतं?
समृद्धी, दोन्ही पक्षातल्या प्रमुखांकडून म्हणजे ज्यावेळी ही चर्चाही नव्हती, महानगरपालिकेची निवडणूकही जाहीर झालेली नव्हती, त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाने सुद्धा त्यावेळचे पक्षाचे तत्कालीन शहराध्यक्ष प्रशांत जगताप आणि ज्येष्ठ नेते अंकुश काकडे यांनी मासिक कार्यकारिणीच्या बैठकीमध्येच हा निर्णय जाहीर केलेला होता की आम्ही महायुतीतल्या कुठल्याही पक्षासोबत जाणार नाही, आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच निवडणूक लढू. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाने हा निर्णय जाहीर केला. लगोलग काँग्रेस पक्षाने या भूमिकेला दुजोरा दिला की लोकसभा आम्ही महाविकास आघाडी म्हणून लढलोय, विधानसभा आम्ही महाविकास आघाडी म्हणून लढलोय, तर महानगरपालिका सुद्धा आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच लढू. त्या दृष्टिकोनातनं तयारी जी आहे ती सुरू झालेली होती. मधल्या काळामध्ये पुण्याच्या काँग्रेस भवनमध्ये सुद्धा या अनुषंगाने एक बैठक देखील झाली होती आणि जाहीररित्या प्रेस नोट काढून हे जाहीर करण्यात आलं होतं की पुण्यामध्ये आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच निवडणूक लढू. मात्र नंतर ज्यावेळी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पुण्यात येऊन घोषणा केली की या ठिकाणी भाजप आणि सेना एकत्र लढेल आणि राष्ट्रवादी भाजपच्या विरोधामध्ये निवडणूक लढेल. त्यावेळी पुन्हा एकदा या चर्चा सुरू झाल्या की दोन राष्ट्रवादी जर एकत्र आल्या, कारण पुणे महानगरपालिकेमध्ये अनेक वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता होती, म्हणजे काँग्रेस नंतर अग्रक्रमाने जर पुणे महानगरपालिकेची सत्ता कोणी उपभोगली असेल तर ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने उपभोगलेली आहे. त्यामुळं पुणे शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मानणारं एक पक्षाचं केडर आहे. त्यामुळं जर दोन राष्ट्रवादी एकत्र आल्या आणि एकाच चिन्हावर या सगळ्या निवडणुका लढल्या गेल्या तर निश्चितपणे आपल्याला फायदा होऊ शकतो असा विचार दोन्हीकडच्या नेत्यांनी केल्याचं पाहायला मिळालं. मग त्यासाठीची ती समन्वय समिती जी आहे ती देखील त्यांच्याकडनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं गठीत झाली होती. इकडे काँग्रेसने प्रदेश पातळीवरनच समन्वय समिती जी आहे ती गठीत केलेली होती. त्यामुळे दोन्ही पक्षांकडनं आपापल्या निवडणुकीची तयारी सुरू असताना निश्चितपणे आता कालपर्यंत देवेंद्र फडणवीसांच्या घोषणेमुळे महायुतीत मिठाचा खडा पडतोय की काय असं वाटत होतं, मात्र दोन राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या या भूमिकेमुळे आता महाविकास आघाडीमध्येच मिठाचा खडा पडतोय की काय अशी शक्यता, अशी चर्चा जी आहे ती सुरू झालेली आहे. 1 ते 2 दिवसामध्ये काँग्रेस पक्षाकडनं मुंबई महानगरपालिकेसाठीची उमेदवारांची यादी जाहीर होणार आहे आणि त्याच्यानंतर 1 ते 2 दिवसाच्या गॅप नंतर पुण्यासाठीची सुद्धा एक उमेदवारांची यादी जी आहे ती जाहीर होईल अशी देखील एक माहिती आहे. त्या अगोदर हा सगळा तिढा जो आहे तो काँग्रेस पक्षाला मिटवायचा आहे. त्यामुळं आजच्या बैठकीमध्ये फार घमासान जे आहे ते झाल्याचं पाहायला मिळालं. स्पेसिफिक पुणे, पिंपरी चिंचवड आणि प्रमुख ज्या काही महानगरपालिका आहेत त्या महानगरपालिकांच्या अनुषंगाने पुढच्या 1-2 दिवसामध्ये काहीतरी मोठा निर्णय होऊ शकतो अशी हालचाल सुद्धा आजच्या बैठकीमध्ये झाल्याचं सुद्धा सांगण्यात येत आहे.
नक्कीच संकेत, आपण जर बघितलं तर गेल्या काही दिवसांमध्ये दोन्ही राष्ट्रवादींमधून काही नेते जे आहेत ते पुन्हा एकदा म्हणजे भाजपच्या वाटेवर गेलेले पाहायला मिळाले. अगदी 2-3 टप्प्यांमध्ये हा पक्षप्रवेश करण्यात आलेला आहे. असं सगळं असताना मुळातच दोन्ही राष्ट्रवादींची थोडी थोडी का होईना पण ताकद कमी झालेली होती या सगळ्या पक्षप्रवेशांमुळे. त्यामुळे मुळातच भाजपने सुद्धा आज आपण बघितलं की 100 उमेदवारांची त्यांची यादी सुद्धा तयार असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे मुळातच भाजप हा 2017 पासून पुणे शहरामध्ये तसा स्ट्रॉंग पक्ष आहे. त्यातही त्यांचे स्वतःचे उमेदवार अनेक असताना त्यांनी अजून आयात उमेदवारांचा भरणा पक्षामध्ये केला. या उमेदवारांच्या अनुषंगाने 100 उमेदवारांची यादी सुद्धा त्यांची तयार झाली. दुसरीकडे त्यांनी शिवसेनेला सोबत घेतलं, मात्र शिवसेनेला काही अशा जागा देऊ केल्या गेलेल्या आहेत ज्या जागांवर शिवसेनेची ताकद मुळातच कमी आहे. त्यामुळे शिवसेना सुद्धा महायुती म्हणून लढण्यास किंवा भाजप बरोबर लढण्यास फारशी उत्सुक नसलेली दिसून येते. सन्मानजनक वागणूक आम्हाला दिली जात नाही अशा पद्धतीची एक तक्रार जी आहे ती इथले काही स्थानिक नेते करताना पाहायला मिळतात. त्यामुळे मुळातच भाजप अशाच पद्धतीने म्हणजे एक पक्ष म्हणून, एक स्वबळावरचा जरी पक्ष म्हणून आपण विचार करायला गेलो तरी भाजप खूप स्ट्रॉंग झालेला आहे पुणे शहरामध्ये. शिवसेनेची ताकद कमी झाली, त्यानंतर दोन्ही राष्ट्रवादींचे काही नेते तिकडे गेल्यामुळे दोन्ही राष्ट्रवादींची ताकद कमी झाली. मुळातच एका राष्ट्रवादीचे दोन राष्ट्रवादी झाल्यामुळे ती ताकद विभागली गेली होती, त्यातही मग ती कमी झाली. त्याचबरोबर दुसरीकडे आपण महाविकास आघाडीचं जर बोलायला गेलो तर काँग्रेसची ताकद आधीच कमी होती. शिवसेनेची ताकद पण आपण बघितलं तर शिवसेनेचे अनेक नगरसेवक जे आहेत, खूप कमी नगरसेवक होते आणि त्यातलेही अनेक जण जे त्या मध्येच आपण बघितलं की ते ऑलरेडी भाजपमध्येच गेलेले होते. त्यामुळे मुळात शिवसेनेची ताकद कमी, दुसरीकडे मनसेची ताकद कमी, तिसरीकडे काँग्रेसचीही ताकद कमी. त्यामुळे कदाचित असं वाटतंय का की कुठेतरी शरद पवार गटाला सुद्धा महाविकास आघाडी म्हणून सोबत राहण्यामध्ये कदाचित असं वाटत असेल की आपली सत्ता खरंच येऊ शकते का, आपल्याला खरंच या तीन पक्षांचा फारसा फायदा होईल का, उलट जागा वाटपामध्ये आपल्या काही जागा जातील हे वेगळंच. त्यामुळे खरंच आपल्याला या काँग्रेस आणि शिवसेना उबाठा बरोबर गेल्याचा खरंच फायदा होईल की मग दादांबरोबर गेल्याचा फायदा होईल, असा कुठेतरी विचार करत काहीही करून ती जी मॅजिक फिगर सगळ्यांना अपेक्षित आहे त्या मॅजिक फिगरसाठी केलं गेलेलं हे सगळं आहे. आणि कदाचित काँग्रेस आणि उबाठावरती फारसा विश्वास टाकता येणार नाही अशा पद्धतीची भावना असू शकते का, आणि त्यामुळेच दोन्ही राष्ट्रवादी पुन्हा एकदा एकत्र आले असतील असं वाटतं?
निश्चित समृद्धी, नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकांचा जर कल बघितला तर बहुतांश ठिकाणी जो प्रचार झालेला होता तो ज्याची सत्ता आहे त्यांची तिथे नगराध्यक्ष आपण नगरसेवक निवडून दिले तर कशा पद्धतीने विकास होऊ शकतो, मग सत्तेच्या चाव्या कोणाकडे आहेत वगैरे या सगळ्या अनुषंगाने प्रचार झाल्याचं पाहायला मिळालं होतं. महानगरपालिकांमध्ये सुद्धा महायुतीकडनं हीच प्रचार नीती जी आहे ती अवलंबताना पाहायला मिळू शकते. आणि या सगळ्यामुळं अजित पवार हे स्वतः अर्थमंत्री आहेत, त्यामुळं आणि अजित पवारांचं विशेष लक्ष हे पुणे महानगरपालिकेवर अगदी 2017च्या निवडणुकीपूर्वी 16-17 पर्यंत राहिल्याचं पाहायला मिळालेलं होतं. नंतर सुद्धा जरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता नसली तरी पुण्यासाठी अजित पवारांनी स्वतः बैठका घेणं, स्वतः महानगरपालिकेसाठीच्या सुद्धा व्यूहरचना आखणं या सगळ्या गोष्टी अगदी 2022 पर्यंत प्रशासक राज महानगरपालिकेमध्ये येईपर्यंत केल्याचं पाहायला मिळालं होतं. पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा अजित पवारांनी स्वतः असंच लक्ष घातल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यामुळे दादांचा चेहरा समोर करून शरद पवारांच्या मार्गदर्शनाखाली जर आपण निवडणूक लढलो आणि दोन राष्ट्रवादी म्हणून एकत्र निवडणूक लढलो तर अर्थातच आपल्याला फायदा होऊ शकतो असं दोन्हीकडच्या राष्ट्रवादीचं मत जे आहे ते असल्याचं पाहायला मिळतं. आता राहता राहिला प्रश्न महाविकास आघाडीचा, तर नुकतीच MAHARASHTRA नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाशी युती झालेली आहे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी हे सांगताना पाहायला मिळतात की भविष्यात MAHARASHTRA नवनिर्माण सेना महाविकास आघाडीचा सुद्धा भाग होईल. मग अगोदरच तिघे जण असताना जागा वाटपाचा तिढा आहे, मग MAHARASHTRA नवनिर्माण सेना जर आपल्या सोबत आली तर MAHARASHTRA नवनिर्माण सेनेला सुद्धा काही जागा द्याव्या लागतील. पुण्यासाठीचा जर आपण विचार केला तर पुण्यामध्ये एकेकाळी 22 नगरसेवक हे MAHARASHTRA नवनिर्माण सेनेचे निवडून आलेले होते. राज्याचा पहिला विरोधी पक्षनेता पुणे महानगरपालिकेत MAHARASHTRA नवनिर्माण सेनेचा बसलेला आहे. अशा वेळी अजूनही पुणे महानगरपालिकेच्या अनुषंगानं MAHARASHTRA नवनिर्माण सेनेची अनेक भागांमध्ये चांगली ताकद आहे. काही ठिकाणी MAHARASHTRA नवनिर्माण सेनेकडून सुद्धा त्यांची विद्यार्थी सेना असेल, या सगळ्याच्या माध्यमातून मनविसेच्या माध्यमातून सुद्धा चांगलं केडर जे आहे ते उभं करण्यात आलेलं आहे. त्यांच्याकडे सुद्धा इच्छुकांची मोठी संख्या आहे. अशा वेळी MAHARASHTRA नवनिर्माण सेना आपल्यासोबत आली तर कसा जागा वाटप होईल, या सगळ्याचा विचार करून दोन्ही पक्षांकडून प्रामुख्यानं एकत्र लढलो तर आपल्याला मानणारा जो वर्ग आहे तो आपल्यासोबत राहील आणि त्याचा फायदा महानगरपालिकेमध्ये निश्चितपणे आपल्याला होईल, असा सुद्धा एक विचार जो आहे तो होऊ शकतो. कारण तर उद्याच जसं अजित पवारांनी काल कार्यकर्त्यांशी बोलताना सांगितलं होतं की 26 तारखेला मी स्वतः याबाबतची घोषणा करेन, तुम्ही कुठल्या अफवांवर विश्वास ठेवू नका. त्यामुळे नेमका काय निर्णय होतोय, आणि आज सुद्धा अजित पवार म्हटलेत की युतीबाबत जेव्हा ठरेल तेव्हा मी तुम्हाला सांगतो. त्यामुळं अर्थात आता काय ठरतंय या खरं तर रात्र वैऱ्याची आहे असं म्हणतात, त्यामुळं राजकारणात आजची रात्र पुण्याच्या राजकारणासाठी नेमकं काय घेऊन येते आणि उद्या नेमकं अजित पवार काय घोषणा करतायत हे सुद्धा पाहणं महत्वाचं आहे.
संकेत, आपल्याला माहिती आहे की जेव्हा प्रशांत जगताप यांनी राजीनामा देण्याच्या पूर्वी राष्ट्रवादीच्या वरिष्ठ नेत्यांबरोबर चर्चा केलेली होती, त्यावेळी त्यांनी महाविकास आघाडी म्हणून आपण एकत्र लढलो तर कशा पद्धतीने आपल्याला या सगळ्याचा फायदा होईल, बेनिफिट होईल हे सांगितलेलं होतं. काही म्हणजे आकडेवारीनुसार सांगितलं गेलेलं होतं, काही प्रेझेंटेशन्स मांडण्यात आलेली होती. तशा पद्धतीने आज जर आपण बघितलं तर हर्षवर्धन सपकाळांच्या भेटीसाठी प्रशांत जगताप गेलेत अशा पद्धतीच्या बातम्या सगळीकडेच आपण पाहिल्या, मात्र ही भेट अजून तरी झालेली नाहीये. पण जरी ही भेट झालेली नसेल तरी सुद्धा प्रशांत जगतापांकडे जो काही डेटा होता किंवा त्यांचं जे काही म्हणणं होतं हे कदाचित काँग्रेसपर्यंत पोहोचलंय आणि त्यामुळेच राष्ट्रवादीला बाहेर ठेवून महाविकास आघाडी म्हणून आता एक नवीन मित्र सोबत घ्यायचा असं कुठेतरी, म्हणजे जो जुने राष्ट्रवादी जी होती ती काढून मनसेला सोबत घ्यायचं आणि अशी तीन पक्षांची एक फळी तयार करायची, अशा पद्धतीचं कुठे काही गणित बसलं असेल असं वाटतं?
निश्चित अशी शक्यता 100% नाकारता येत नाही, कारण सुरुवातीपासूनच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी ज्यावेळी वरिष्ठ पातळीवर दोन्ही पक्षांच्या युतीच्या चर्चा सुरू होत्या त्यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी हे सांगताना पाहायला मिळत होते की आपण निवडणूक आयोगाच्या विरोधात मोर्चा काढला तिथं तुम्हाला MAHARASHTRA नवनिर्माण सेना चालली, आपण मराठीच्या मुद्द्यावर मोर्चा काढला तिथं काँग्रेसला MAHARASHTRA नवनिर्माण सेना चालली, किंवा आपण जे काही EVMच्या विरोधामध्ये जी काही रान उठवलं होतं त्यावेळी सुद्धा MAHARASHTRA नवनिर्माण सेनेला सोबत घेऊन आपण आंदोलन केली. मग आता निवडणुका समोर आल्यानंतरच MAHARASHTRA नवनिर्माण सेना आपल्याला का नको, हा सगळ्याचा विचार त्यावेळी त्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं मांडण्यात आलेला होता. आणि आता ज्यावेळी प्रत्यक्षामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि MAHARASHTRA नवनिर्माण सेनेची युती झालेली आहे त्यावेळी निश्चितपणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून मनसेला महाविकास आघाडीमध्ये घेण्यासाठीचा प्रयत्न जो आहे तो देखील सुरू होऊ शकतो किंवा तो झालाही असेल. कारण शरद पवारांनी फार सूचक विधान केलं होतं की मनसेला सोबत घ्यायचं की नाही याबाबत आम्ही तीनही पक्ष एकत्र बसून एकत्रित निर्णय घेऊ आणि एकत्रितरित्या ठरवूयात. म्हणजे माध्यमांसमोर केवळ प्रतिक्रिया देऊन की आपल्याला मनसे नको नको तर ते का नको आणि हवी तर का हवी याचा एक तर्कशुद्ध पद्धतीने आपण अभ्यास करूया, त्याचं प्रेझेंटेशन तयार करूयात आणि मग याबाबतचा निर्णय घेऊयात. आणि सुरुवातीपासूनच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष हा MAHARASHTRA नवनिर्माण सेनेला सोबत घेण्यासाठी अनुकूल राहिलेला आहे. त्यामुळं निश्चितपणे जर दोन पक्ष राजी असतील तर काँग्रेस पक्षाची सुद्धा ते मनधरणी करू शकतात आणि मग संयुक्त पद्धतीने MAHARASHTRA नवनिर्माण सेनेची एंट्री महाविकास आघाडीमध्ये होऊ शकते. अशा आणि मग नंतर जर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षानं काही वेगळा निर्णय घेतला तर काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि MAHARASHTRA नवनिर्माण सेना ही संयुक्तपणे निवडणूक लढू शकतात, ही शक्यताही नाकारता येत नाही.
नक्कीच संकेत, आपण जर बघितलं आज दिवसभरामध्ये राज्याच्या राजकारणामध्ये अनेक मोठ्या गोष्टी घडलेल्या आहेत. खरं तर काल रात्रीपासूनच हे घडतंय असं आपण म्हणू शकतो. अगदी त्याची सुरुवातच झाली, कालपासून सुरुवात झालेली होती. काल दोन्ही मनसे आणि शिवसेना उबाठाने एकत्र येण्याची घोषणा केली. त्याच्यानंतर रात्री प्रशांत जगतापांचा राजीनामा असेल, तिथून जी काही उलथापालथ चालू झाली, त्यानंतर आज दिवसभरात घडलेल्या अनेक गोष्टी असतील, काँग्रेसची बैठक असेल, त्यानंतर अजित पवारांना जेव्हा युतीचा प्रश्न विचारण्यात आला त्यावेळी अजितदादा असं म्हटले की ठरलं की कळवतो, अशा पद्धतीची एक अगदी थोडक्यात प्रतिक्रिया देत ते निघून गेले, माध्यमांशी फारसं काही बोलले नाहीत. त्यामुळे खरंच उद्या नेमकी कोणती घोषणा होणार याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. आज जो काही प्रशांत जगतापांचा पक्षप्रवेश होईल असं वाटत होतं तो अजून तरी झालेला नाहीये किंवा त्यांची नेत्यांशी भेटही झालेली नाहीये असं सांगितलं जात आहे. कदाचित झाली असेल, एखादी गुप्त बैठकही झाली असेल, आपल्याला ठाऊक नसेल. मात्र या सगळ्या विषयीच्या अधिकृत ज्या काही माहिती आहे, अधिकृत घोषणा जी आहे ती कदाचित उद्या केली जाऊ शकते. त्यामुळे आता जर आपण बघितलं तर केवळ पुण्याच्या अनुषंगाने बोलायला गेल्यास पुणे शहरामध्ये महायुती आणि महाविकास आघाडीपेक्षाही वेगळ्या पद्धतीची समीकरणं आता उदयास आलेली पाहायला मिळतात. मुळात पॉवरफुल पक्ष असलेल्या भाजपनं शिवसेनेला सोबत घेतलाय. शिवसेना या सगळ्यामध्ये प्रचंड नाराज आहे, अस्वस्थ आहे. तिकडे भाजपने आयात उमेदवार घेतल्यामुळे भाजपचेच निष्ठावंत दुःखी आहेत, नाराज आहेत. तिसरीकडे आपण बघतोय दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येत आहेत. काही जण अजूनही या सगळ्यामुळे नाराज आहेत. अनेकांना स्वबळावर लढायचं होतं, म्हणजे अगदी जसं सुरुवातीला अजितदादा म्हटले होते की ते स्वबळावर जाणार होते ज्यावेळी भाजप आणि शिवसेनेच्या युतीची घोषणा झाली होती. त्यामुळे अजितदादाच्या सगळ्या इच्छुकांमध्ये प्रचंड उत्साहाचं वातावरण होतं की आता प्रत्येकाला इथे निवडणूक लढवण्याची संधी मिळणार आहे. मात्र आता साहेब पुन्हा एकदा सोबत आल्यामुळे किंवा त्याची तशा पद्धतीची घोषणा नक्कीच होईल. घोषणा झाल्याच्या नंतर पुन्हा एकदा जागा वाटप होणार, त्यामुळे काही जणांना अर्थातच त्याग करावा लागणार. इकडे सुद्धा थोडंसं कुठेतरी नाराजीचं वातावरण आहे.
तिकडे आपण बघतोय की मनसे जी आता आपण बघतोय की जरा थोडीशी जास्त चर्चेत आलेली पाहायला मिळते पुणे शहरामध्ये. जेव्हापासून निवडणुकांची घोषणा झाली त्यानंतर मनसेच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी अगदी झोकून देऊन ते सगळेजण काम करताना पाहायला मिळतात. त्याचबरोबर शिवसेना उबाठाचं सांगायला गेल्यास जरी त्यांचे आधीचे नेते अनेक नगरसेवक फुटले असले, दुसऱ्या पक्षात गेलेले असले तरी सुद्धा त्यांनी सुद्धा पुन्हा एकदा नव्यानं उभं राहण्याचा प्रयत्न केलेला आहे. काँग्रेस त्या सगळ्याबरोबर त्यांच्या सोबत असणार आहे. कदाचित स्वतः प्रशांत जगताप सुद्धा काँग्रेसमध्ये जातील, त्यामुळे काँग्रेसला आणखी सगळ्यात बळ मिळेल. असं सगळं असताना काँग्रेस, मनसे आणि शिवसेना उबाठा असं मिळून एक नवीन आघाडी तयार होईल. त्यामुळे तिकडे वेगळी युती, इकडे नवीन आघाडी आणि दोन्ही राष्ट्रवादी एकत्र, अशा पद्धतीची अगदी वेगवेगळी समीकरणं जी अजिबातही राज्यामध्ये नाहीयेत अशा पद्धतीची वेगळ्या प्रकारची समीकरणं ही पुणे शहरामध्ये आता अस्तित्वात येताना पाहायला मिळतात. मात्र या सगळ्याबाबतच्या अधिकृत घोषणा अजून काही पेंडिंग आहेत. या घोषणा नेमक्या कधी होतात आणि त्यानंतर हे सगळं जे बदललेलं समीकरण आणि राजकारण आहे या सगळ्याचा फटका फायदा कुणाला होतो आणि त्याचबरोबर महानगरपालिकेमध्ये नेमकं कोण कोणाचा झेंडा लावतंय हे सगळ्यात पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुर्तास इथेच थांबूया. तुम्ही पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.